हॅलो, माझा मेनू ना लाईक करा, ते करा बा,
सबस्क्राईब करा.
टप करा.
कसे आहात सगळे?
कसे आहात सगळे?
मी आज मम्मा झालीये.
मी आज मम्मा झाली आहे.
मी खूप काम करते.
मी खूप काम करते, खूप काम करते.
काय काय करते?
मी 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 खूप काम करते बाळे.
काय काय काम करते माझी मम्मा?
दारू मारती.
अजून?
अजून कापल कापल पुतळा.
बापरे, पुसून पण घेती.
हवाळा.
स्वयंपाक करते का मम्मा?
ते खेळण्याला.
अच्छा, खेळण्यातला स्वयंपाक करते मम्मा माझी.
हो.
बर, सगळ्याला जेवायला पण देती.
हो.
बर मम्मा, तू काय घातलंय ग?
हो काला.
बघू कशी दिसती मम्मा.
नवीन नवीन.
नवीन नवीन फ्रॉक घातलाय. बघू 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 ना मम्मा. माझी मम्मा किती क्यूट दिसतीये. माझी मम्मा, ए माझी मम्मा.
काय बाळा?
बाळा, मला भलं वाटत नाहीये.
मी मम्मी आहे.
पण तू मला औषध नाही दिलं?
थांबे.
हम्म, द्या.
आली.
पाणी नको मम्मा.
पाणी पाणी. हा, पाणी दिलं.
बर बर, तू कुठे चालली मम्मी ग?
गावाला.
गावाला?
हो.
कधी जाणार आहे गावाला?
मी पुगानाला संगीत.
फ्रॉक घालून जाणार आहे? बर, तू कशी दिसते बघू मम्मा, जरा उठून उभं राहा.
हो. मी मी बांगडी करते गावाला.
बांगडी घालती. अजून काय काय घालती?
बघा.
वा,
Hello, bye bye.
Bye bye करती मम्मा. माझी मम्मा लय शाणी आहे ग.
बघा मुलांनो. हो.
बघा मुलांनो, Bye bye.
बाय बाय. बघा मुलांनो.
हो.
मग चांगली दिसते मी.
हो मम्मा माझी छानच दिसती. वा, तू परी दिसती मम्मा.
दम दम करते. मी मम्मी दिसते आहे.
हो, पण तू परी दिसती मम्मा.
मी मम्मी आहे.
तू मम्मीच आहे की मग.
हो.
बर.
राधा कातले सोने राधा कातले तुता पता बाय तुता पता बाय.
वा ग, माझी मम्मा मला किती छान गाणं शिकवती ग.
कुठं गाडी शिकवता?
मम्मा असं तोंडात घालते का ग?
आता कुठं गाडी शिकवाला?
अजून मला मछली जल की राणी गाणं शिकवा ना मम्मा.
मग नानी हे निवडणूक नाही हे हा टकाई दरदैगी.
हा हा हा. वाव, मम्मा माझी खूपच छान गाणं म्हणती.
आता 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 काय म्हणू गाणं?
आता तुला कुठलं आवडतं? अगं मम्मा, ते तुटलं.
हॅलो मुलांनो, मी मम्मी बाय.
पण तू मम्मा काय झालीये?
मम्मी.
तुला आवडतं?
तुला वाव मी मम्मी आता मग मला वाव वाटतं मला.
होय.
मला.
बर बर. फ्रॉक घातली की मम्मा आदूची मम्मा होते का?
हो.
आणि मग फ्रॉक काढली की परत आदू होणार?
हो.
मग काढूया का आता फ्रॉक?
नाही.
काढूया ना.
बाळ नको रे.
बर बर बर, ठीक आहे, ठीक.
मला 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 गावामध्ये जायचे जीव आता.
होय.
हो.
पण आता तर ऊन आहे की. बघ मम्मा, तू कशी फ्रॉकला करते, तुटून जाईल ते.
हॅलो मुलांनो,
हॅलो मुलांनो.
मी डमडम करते मुलांनो.
हो, मला शिकवती जंप जंप करायला.
मी फोन करते.
तू फोन बघती का ग मम्मा?
नाही बाळा.
ओ.
मी फोन बघत नाही बाळा, तू बघ फोन बाळा.
पण मी कामासाठी बघते ना मम्मा. ए छी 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 मम्मा.
मी हॅलो मुलांनो.
हॅलो मुलांनो, मागे या मम्मा.
हॅलो मुलांनो.
हॅलो. ए, फोन बघितल्यावर काय होतं मम्मा?
डोळे खमात.
डोले खराब होतात.
हो.
बर बर बर. मला देशील मम्मा फोन बघायला?
हो रे.
आता तर म्हणले मम्मा तू डोले खराब होतात.
अरे बाळा देते.
मला नकोय, पण माझे डोले खराब होतील ना.
मला मला बघू दे पिक्चर.